कामावर सुयोगचं अजिबात लक्ष लागत नव्हते. त्याला वेदिकाची काळजी वाटत होती म्हणून त्याने ऑफिसमधून सुट्टी घेऊन लवकर घरी आला. सुयोग दार वाजविणार तितक्याच तितक्यातच दार उघडले. अनामिकाला दार उघडताना बघताच सुयोग बोलला, अरे वा, दार वाजवायच्या अगोदर तुला कसे कळले? ती त्याच्याकडे बघत हसली. वेदिकाला आवाज देत तो घरात गेला. आज तू लवकर घरी आला? हो ग, आज थोडंसं अस्वस्थ वाटत होते म्हणून सुट्टी घेऊन घरी आलो. ये तुला ये तुला बरं वाटत नाही का? हो ग, मी ठीक आहे. सुयोग बोलत रूममध्ये गेला. वेदिकाने चहा बनवला. एक कप अनामिकाला देऊन ती सुयोग व तिच्यासाठी कप घेऊन रूममध्ये गेली. दोघेही चहा घेत बोलू लागले. सुयोगने वेदिकाला विचारले, आणि अनामिका अजून गेली नाही का? अरे तिला खूप ताप होता म्हणून मीच बोलले बरं वाटल्याशिवाय जाऊ नको. बरं झा तिला बरं नाही, ती कुठे भटकेल म्हणून मीच थांबवून घेतले. अच्छा, बरं केलं तिला थांबवून. माझी बाबडी माझी बबडी खूपच समजदार आहे. सुयोग तिचे गाल धरत रोमॅन्टिक मूडमध्ये बोलत होता. ए आज छान गरमागरम भजी बनवते का? बाहेर थोडा गारवा आहे म्हणून खावीशी वाटली. हो बनवते ना. त्या दोघी दोघांचे बोलणे अनामिका ऐकत होती. ताई तुम्ही बसा बसा गप्पा मारत, मी भजी बनवते. अगं तुला बरं नाही, भजी मीच बनवते. नाही हो ताई, तुम्ही आज बसा, माझ्या हातची भजी खाऊन तर बघा. असे बोलत तिने कि ती किचनमध्ये गेली. इकडे सुयोग आणि वेदिकाच्या छान गप्पा रंगल्या होत्या. त्यासोबत अनामिकाने बनवलेली भजी होते सोबतीला. तितक्यात मोहितचा फोन आला. हॅलो, हा हा बोल बो बोल ना मोहित, कशी काय आठवण केली? अरे एक ऐक ना, आपल्याला इगतपुरीला निघायचे आहे. काय झालं रे? निखिलची तब्येत जास्त सिरियस आहे. ज्या व त्या ज्या वहिनी एकट्याच आहेत व खूप घाबरल्या आहेत. त्या आता कुठे दुःखातून सावरून बा सावरून लागल्या होत्या आणि आता निखिलची तब्येत बघून त्यांचे त्यांनी धीरच सोडला. तू विकास व अक्षयला फोन कर, मी आवरून येतोच तिकडे. असे बोलत सुयोगने फोन बंद केला व आवरायला लागला. आवरत असताना तो वेदिकाशी बोलत होता. निखिलच्या तब्येतीबद्दल तो तिला सांगू लागला. हे बघ, आम्ही सर्व निखिलकडे निघालो आहे. परत यायला निदान दोन दिवस तरी लागेल. पण तू स्वतःची काळजी घे, जास्त कामे करू नको आणि हो, अनामिकाला थांबवून घे, तुला सोबत होईल त्यामुळे मला जास्त काळजी वाटणार नाही. तू निश्चित जा, माझी काळजी करू नको आणि हो, कितीही घाईत असला तरी मला कॉल करायला विसरू नको. हो, मी तसा प्रयत्न करेलच. अनामिका तिथे जवळच उभी होती. सुयोग अनामि अनामिकालाही वेदिकाची काळजी घ्यायला सांगत होता. तुम्ही नका काळजी करू, मी घेईन वेदिकाची काळजी.
वे वेदिकाला बाय करत सुयोग निघाला. वेदिकाच्या मागे अनामिकाही उभी होती. तिनेही हात हलवत त्याला बाय केले. सुयोग, विकास, मोहित, अक्षय व निखिल हे शाळेपासूनचे खूप जिगरी मित्र होते. खूप घट्ट मैत्री होती त्यांच्यात. शाळेपासून ते कॉलेजपर्यंत त्यांनी सोबत शिक्षण घेतले. सुयोग आणि विकास एकाच ऑफिसमध्ये कामाला होते. बाकी सगळ्या बाकी वेगवेगळ्या फील्डमध्ये कामाला होते. निखिल मात्र सर्वांपासून खूप लांब होता. पण त्यांच्यातली मैत्री अजूनही मैत्री आणि प्रेम अजूनही कमी झाले नव्हते. ते चौघेही निखिलकडे निघाले. ड्रायव्हिंग मोहित करत होता. मोहित ड्रायव्हिंग करण्यात तरबेज होता. कुठल्याही लांबच्या प्रवासात तोच गाडी चालवत असे. चौघे त्यांचे चौघांचे बोलणे चालू होते. काही महिन्यापूर्वी कार अपघातामध्ये त्यांनी त्यांचा मुलगा गमावला होता. निखिलच्या म्हणण्या म्हणण्यानुसार त्या अपघातास कारणीभूत तीच एक ती एक महिलाच होती. निखिल व त्यांची पत्नी जया आपल्या मुलाला घेऊन देवीच्या दर्शनासाठी चालले होते. गावाच्या बाहेर निघाल्यावर त्यांना हायवे लागला. रात्रीची वेळ, पाऊस चालू असल्यामुळे रस्त्यावर एखादी गाडी धावायची. रात्रीच्या काळोखात निखिलची गाडी वेगाने चालत होती आणि त्याने अचानक ब्रेक मारला. तर निखिलने अचानक ब्रेक का मारला असेल, त्याला काय दिसलं असेल समोर, हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत आहोत लवकरच भेटूया नवीन भागामध्ये. Thank you so much. धन्यवाद.